नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 14 एप्रिल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आपणांना सर्वांना हार्दिक शुभेच्छा. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव लाईव्ह आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आज 14 एप्रिल 2025 रोजीचे महेश खाजगी बाजार सेलू या ठिकाणी आजचे कापूस बाजारभाव आजपर्यंत आपल्यापर्यंत आलेले आहेत. बघा आजचे जास्तीचा दर सुपर क्वालिटी कापूस 7980 रुपये क्विंटल आणि सरासरी दर मिळालेला आहे 7975 रुपये क्विंटलचा आणि कमीत कमी दर आहे 7895 रुपये क्विंटलचा. आणि सुपर फरदड कापूस बघा कमीत कमी 6625 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 6300 रुपये क्विंटल.